आनंदराज आंबेडकर तुम आगे बढ़ो. रिपब्लिकन सेनेचा आनंदराज आंबेडकर तुम आगे बढ़ो.
अरे पुढे जरा साहेब बोलायला शिका सगळ्यांनी. आनंदाचा नाही.
हो, तुम्ही अध्यक्ष बसतील इकडे. हो, मुंबई अध्यक्ष.
आणि आपले सचिव अमित इकडे या.
तांबेजी.
जिल्हा अध्यक्ष
जिल्हाध्यक्ष.
जिल्हाध्यक्ष या.
इथे या, इथे.
काळे साहेब या ना पुढे.
आपण बसूनच आहोत, खुर्ची सोडत नाही आपण.
हो, बावधनकर साहेब या ना तिथं.
हे मुंबईचं ऑफिस आहे.
अच्छा, तुमचं राहिलं पाहिजे ना.
सर्वांना क्रांतिकारक Jay bhim.
हो, बसा बसा.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय
अमोल साहेब बरोबर.
हो अध्यक्ष आहे, बसा.
घटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांच्या प्रतिमेला त्रिवार अभिवंदन आणि त्यांच्या विचारांना अभिवंदन करून रिपब्लिकन सेना दोन हजार बावीस पासून ऑफिस बांधायचं बांधायचं म्हणून जे आम्ही ठरवलं, परंतु ते दोन हजार चोवीसला फक्त आम्ही साहेबांच्या रूमचा उद्घाटन करून घेतलं, साहेबांच्या रूमचं, आणि ते नंतर संपूर्ण ऑफिस हे तसंच राहिलं होतं. बंधूंनो, काय असतं की पैशाचं सोंग करता येत नाही, त्याप्रमाणे आम्हाला बौद्धजन पंचायत समितीने भरघोस मदत मदत केलेली आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त मदत अध्यक्ष प्रकाश भाऊ यांनी केलेली आहे. त्यांच्या खालोखाल आपले उपाध्यक्ष अमोल रोकडे साहेब, भगवान साळवी साहेब आणि बऱ्याचशा लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे.
उपाध्यक्ष
या सगळ्यांचं मी अभिनंदन, आता सगळ्यांचीच नावं घेत नाही आहे, परंतु ज्यांनी ज्यांनी मेहनत केलेले आहे त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो.
त्यांचा धन्यवाद.
त्याचबरोबर या कार्यालयाला आम्ही जे नमूद केलेले आहोत की कार्यालयीन सचिव गणेश गायकवाड यांनी तर रात्रंदिवस या ठिकाणी मेहनत केलेली आहे, त्यांच्यासाठी जोरदार जरा एक टाळ्या होऊ द्या. आणि मी म्हणेन साहेबांच्या हस्ते जरा त्यांचा सत्कार झाला तर फार बरं होईल. गणेश गायकवाड. तर बंधूंनो, अशा तऱ्हेने हे ऑफिस तयार व्हायला किंवा उद्घाटन करायला दोन हजार पंचवीस उजाडलं, याच्या पाठीमागे काही कारण आहे, ते झालं सर.
अर्ध झालं.
परंतु आपण सगळ्यांनी मदत केली, सगळ्यांनी हातभार लावलात आणि सगळ्या रिपब्लिकन सेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, सगळ्यांनी सगळ्यांनी हातभार लावला म्हणून हे काय उभे राहिलं.
हो, गणेश गायकवाड आलेले आहेत. गणेश गायकवाड. बरं, गणेश गायकवाड आलेले आहेत.
या ठिकाणी कार्यालयीन सचिव गणेश गायकवाड यांच्या उद्घाटन करत आहोत.
सत्कार आहे तुमचा.
धन्यवाद आपण दिलेल्या सहकार्याबद्दल.
सहकार्य.
आणि तसेच आज या ठिकाणी या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. namobudhay, Jay bhim.
धन्यवाद.
पॅकेट आहे क्या? पॅकेट.
आणि या ठिकाणी आता पहिल्यांदा महाराष्ट्र सचिव, पहिल्यांदा महाराष्ट्र सचिव, मुंबई अध्यक्ष, पहिल्यांदा मुंबई अध्यक्ष आपल्याला दोन शब्द सांगतील.
महाराष्ट्र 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 नाही, नाही, मुंबई एक एक मिनिट, जिल्ह्याला थोडं
साळवीला बोलू द्या ना, साळवी बोलू ना.
साळी बोलतो
हा जिल्हा
सर्वांना क्रांतिकारी Jay bhim.
जिल्ह्याच्या वतीने त्यांना मांडू ना.
आज सर्वात मोठा आनंद म्हणजे साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या कार्यालयाचं ओपनिंग होत आहे.
त्यांच्या जिल्ह्यात आहे ना.
परंतु ही ताकद साहेबांनी बर्थडेच्या दिवशी साहेबांचं ऑफिस ओपनिंग करणं हे मुंबईने ठरवलं आणि मुंबईचं हे स्वप्न होतं की साहेबांनी कॅबिन मध्ये बसल्यानंतर आमची ऑफिस होणार आहे, पण त्या ऑफिस होणार ही शपथ घेतली होती ही आज, कारण काहीतरी त्याला निमित्त पाहिजे होतं आणि साहेबांनी फक्त बोलून नाही दाखवलंय, ते ह्या महाराष्ट्र ह्या भारताला एक नवीन करून दाखवलं नेतृत्व आहे. साहेब बोलतात ते करतात, ते करण्यासाठी थोडस दिवस जास्त लागले. आमचे सचिव बोलले असतील, परंतु व्यवस्थित होणं, रोकडे साहेब आणि मुंबई अध्यक्ष हे दोघेही आमच्या मुंबईचे डॉन आहेत. एक रोकड आहे आणि एक कॅशलेस आहे. तर ह्या गोष्टी थोडंसं लेट केली, परंतु त्यांना पाहिजे असं ऑफिस करून दिली. आणि हेच काम तुम्ही नीतिमत चांगलं करा आणि शिस्तबद्ध आमचं ऑफिस होईल, तर ह्या कार्याची नोंद केंद्र सरकार घेईल असं मी जाहीर करतो. आणि नक्कीच हे कार्यालयाची नोंद केंद्र सरकार घेईल सर्वांच्या, आणि त्याच्यात पंचायतने आम्हाला भरपूर सहकार्य केलं. साहेबांनी आमचे भगत साहेब भगत साहेबांनी जे वाउचर दिलं त्या साहेबांपर्यंत पोहोचले नाही, कारण साहेब काही ना काहीतरी, परंतु आम्हाला भगत साहेबांनी साहेबांच्या पुढे पण जाऊन त्यांनी केलं.
पंचायतच्या अध्यक्षांचा पण
मोरे साहेबांनी आम्हाला पंप दिला, श्रावस्तीच्या अध्यक्षांनी दिलं, मी माझ्या एखाद्या कमिशनरला आणून इथे दिलं, पण जिल्ह्यांनी सर्वांनी ताकद लावली आणि ही तर खरी ताकद रोकडे आणि भाऊ हे मी सर्व प्रामाण्य सांगत. आणि आज हे जे काय नवीन म्हणजे व्यवस्थित झालंय ते त्यांच्यामुळे झालंय. साहेब आम्हाला आशीर्वाद देतील आज असं आम्ही जाहीर करतो आणि रजा घेतो. Jay bhim.
या ठिकाणी आमचे कोकणचे नेते आदरणीय बौद्धजन पंचायत समितीचे कार्याध्यक्ष लक्ष्मणजी भगत साहेब भगत साहेब यांचा जरा आपण सत्कार करा, कारण समितीने आम्हाला भरघोस मदत केलेली आहे आणि ते दोन दोन शब्दात आम्हाला मार्गदर्शन करतील.
सत्कार करू आणि ते दोन मिनिटं बोलू.
वंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूजनीय ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजन प्रतिपालक श्री छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पवित्र विचारांना अभिवादन करून आज खरोखर मला वाटतं इथे आनंद होत आहे, कारण आज आपण मुंबई मुंबई आपल्या रिपब्लिकन सेना मुंबई कार्यालयाचा आपण इथे साहेबांच्या हस्ते आपल्या सर्वांचे लाडके नेते, आपल्या बहुजन पंचायत सभापती, रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी माननीय आणि बाबासाहेबांचे नातू माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते आपण आजचं उद्घाटन केलेलं आहे. मला वाटतं खरोखर मला वाटतं आपली रिपब्लिकन सेना आता काट टाकत आहे असं बोललं तर काय वावगं वावगं ठरणार नाही.
आणि आज खरोखर मला वाटतं आज साहेबांचं साहेबांनी जे केलेलं आहे त्याच्यामुळे आज समजा आमचं संपूर्ण कोकण, संपूर्ण बहुजन पंचायत समिती ही खरोखर दो साहेबांनी केल्यापासून सगळे आनंदात आहे, सगळे प्रफुल्लित आहेत वगैरे. आणि सगळे आमचे दोन तीन दिवस चाललेले आहेत तिथे मिटिंग वगैरे होत आहेत वगैरे. आणि आज खरोखर मला वाटतं आमची बहुजन पंचायत समिती सगळी इथे मंडळी आलेली आहेत. आणि ज्यांनी आता जी जी इमारत साहेबांच्या अधिपत्याखाली जी होते, आपली सात माळ्याची संपूर्ण एसी इमारत होत आहे, त्याचे कॉन्ट्रॅक्टर आमचे कांबळे साहेब सुद्धा आलेले आहेत, सरचिटणीस आदरणीय आमचे घाडगे साहेब सुद्धा आले, सगळे सगळी मंडळी इथे आलेली आहेत आमची वगैरे. आणि आज खरोखर मला वाटतं या बौद्ध आमच्या रिपब्लिकन सेना, या रिपब्लिकन सेनेच्या मागे खांद्याला खांदा लावून आमची बहुजन पंचायत समिती राहील अशी मी ग्वाही देतो. आणि खरोखर मला वाटतं आज चांगल्या प्रकारे आज आपलं कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. मी बहुजन पंचायत समितीच्या वतीनं, आमच्या नऊशे शाखा आहेत या शाखेच्या वतीनं आणि संपूर्ण कोकण, कोकणामध्ये दोन अडीच हजार शाखा आहेत, या सगळ्यांच्या वतीनं मी या कार्यालयाला आणि जास्त करून साहेबांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
बाबा बोलताय? बाबा बाबू
नाही, नाही, बाबा बोलतो.
नाही, काय ना.
नाही, काळे नंतर.
प्रोटोकॉल आहे.
रिपब्लिकन सेनेचे सर्व सर्व आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. आज आनंदाची गोष्ट आहे, दोन एक वर्ष या ऑफिसचं उद्घाटन कधी होणार, उद्घाटन कधी होणार ते नेहमी सतत आम्हाला साहेब ताकदीने सांगायचे, पण मला आज तो दिवस आला आणि आज साहेबांच्याच हाताने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या आंबेडकर भूमीमध्ये रिपब्लिकन सेनेचे ऑफिसचं उद्घाटन त्यांच्या नातूच्या हस्ते होतं. ही मो-, खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे.
Very good.
आणि हे ऑफिस, या ऑफिसमध्ये ऑफिससाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला, मी सगळ्यात जास्त बोलले तर या जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे साळवी साहेब, कारण हे चोवीस तास त्याच्या मागे होते. आणि नंतर गणेश तो नेहमी अपडेट घेत राहायचा. आणि बाकीच्यांनी मी असो, आमचे रोकडे साहेब असो आणि आमचे तांबे साहेब म्हणजे हिशोब करणारे, आणि बाकी अजून ज्यांनी ज्यांनी मदत केली, आमची पंचायत ज्यांनी मदत केली, आमची पंचायत असो, या सगळ्यांनी मदत केली. या सगळ्यां सगळ्यांचा मी ऋणी आहे आणि सगळ्यांचे आभार मानतो. आणि या ऑफिसच्या उद्घाटनाच्या दिवशी एवढ्या मोठ्या संख्येने आला, मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. Jay bhim.
या ठिकाणी महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे सचिव आदरणीय काळे साहेब मार्गदर्शन करतात.
उपस्थित सर्व रिपब्लिकन सैनिकांना सविनय Jay bhim. आजच्या या मुंबई प्रदेशच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपल्या सर्वांचे सर्वोच्च नेते, पक्षप्रमुख सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब, युवकांचे प्रेरणास्थान आणि यापुढे महाराष्ट्रामधील युवकांची धुरा ज्यांच्या खांद्यावर येणार आहे ते ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस आमचे मार्गदर्शक आदरणीय संजीवजी बोधनकर साहेब आणि मुंबईचे प्रदेशाध्यक्ष प्रकाश भाऊ खंडागळे, त्यांची संपूर्ण सहकारी टीम, आमचे बाबा गायकवाड, विद्यार्थी सेनेचे आशिष गायकवाड, आमचे सचिव
Session okay.
गाडे गाडे.
तांबेजी आणि रोकडे साहेब, संपूर्ण टीम, बहुजन पंचायत समितीचे सन्माननीय सर्व पदाधिकारी, कार्याध्यक्ष लक्ष्मणजी भगत साहेब. म्हणजे सदिच्छा देताना मी फक्त एवढंच सांगेन की या मुंबईच्या कार्यालयातून मुंबईचे नगरसेवक महानगरपालिकेचे आपण सर्वजण निवडून पाठवाल, हा, आणि आपली एका मोठ्या पक्षाशी, प्रस्तावित पक्षाशी युती झालेली आहे, राजकीय युती झालेली आहे. मुंबईमध्ये प्रचंड त्यांची मोठी ताकद आहे, जवळजवळ पासष्ट नगरसेवक त्यांच्याकडे आज मुंबईमध्ये आहेत आणि त्यांनी आणि आपण मिळून जरी निवडणूक लढली तरी त्यांचा महापौर आणि आपला उपमहापौर बनेल ही पूर्ण खात्री मला वाटते. म्हणजे युती झाल्यापासून संबंध महाराष्ट्रातून अनेकांचे फोन येत होते, खूप लोक भेटायला येते, रोजच प्रचंड लोक भेटायला येतात वेगवेगळ्या जिल्ह्यातून, विदर्भातल्या कानाकोपऱ्यातून लोक येत आहेत. मला फक्त चिंता होती ती म्हणजे आमच्या बहुजन पंचायत समितीची आणि कोकणातल्या मंडळींची, पण आज भगत साहेब जे बहुजन पंचायत समितीचे कार्याध्यक्ष आहेत त्यांनी आज इथे खात्री दिली आहे, त्यामुळे आमची मुंबईतली चिंता बऱ्यापैकी मिटलेली आहे. आणि कालच म्हणजे बहुजन पंचायत समितीचे उप उपसभापती विनोदजी मोरे यांची कोकण प्रदेश अध्यक्ष पदावर साहेबांनी नियुक्ती केलेली आहे. म्हणजे आता पंचायत फक्त आम्हाला तेव्हा आश्वासनं देत होती की आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण आता ते ऑफिशियल आपल्या सोबत सर्व कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून काम करणार आहे आणि मुंबईमध्ये त्याचा प्रचंड फायदा होणार. आता मुंबई कमिटीने हे नियोजन करावं, हे प्लॅनिंग करावं की पंचायतचे जे शाखा आहेत, जे पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांचं आपण कशा पद्धतीने युटिलायझेशन करून घेऊ शकू या येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आपलं संघटन खोलवर पसरवण्यासाठी. हे आपल्या सर्वांचं आता स्किल या कामी लागलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी म्हणेन की मुंबईच्या बाहेरही आता सांगितलं साहेबांनी की आमच्या एम एम आर रिजनमध्ये नऊशे शाखा आहे, त्यामुळे कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर सर्व मंडळी आहे, जेवढी जास्तीत जास्त मदत घेता येईल आपण सर्वांनी यांच्याकडनं मदत घ्यावी आणि पूर्ण एम एम आर रिजनमध्ये आपण ताकदीने या ठिकाणी निवडणूक लढू आणि जिंकू, एवढ्याच मी आज या आजच्या शुभप्रसंगी सर्व मुंबईच्या टीमला शुभेच्छा देईन, सदिच्छा व्यक्त करेन. ऑफिस म्हणजे एकदम अतिशय चांगल्या मुहूर्तावर आपलं ओपन होते, जरी उशीर झाला, म्हणजे तीन महिन्यातच निवडणूक आहेत आणि आपण इथे ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे ऑफिसचं उद्घाटन याच्यासाठी होते, ऑफिस तर बनलेलंच होतं, फक्त आज आपण रिबीन कापलेली आहे.
आपण सर्वजणांनी आता ठरवले की रोज इकडे यायचंय, बसायचंय, इथून मुंबईचा कारभार करायचा आहे, त्यामुळे ते आज उद्घाटन झालेलं, फक्त रिबीन कापली आहे, बरोबर आहे? हे तर सगळं ओपनच होतं, दिवाळ वगैरे सर्व. हा, तर त्या गोष्टीचं लक्ष आपण सर्वजण या गोष्टीकडे द्याल, सर्व प्रॉपर नियोजन करून इथून मुंबईचा कारभार आपण सर्वजण कराल अशी मला संपूर्ण खात्री आहे. सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या सहकार्याने अशी माझी खात्री आहे.
नाही सर बोलतो, नाही सर बोलतील ना, चंद्रकांत
आपल्याला पुन्हा एकदा मी या आजच्या मंगलमय दिनाच्या सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि
आणि आपल्या महाराष्ट्र शासनाचे जॉईंट सेक्रेटरी आदरणीय आमचे डिंगळे साहेब, डिंगळे साहेब हे सुद्धा आपल्याकडे यायला इच्छुक आहेत, ते सुद्धा इच्छुक आहेत.
डेंगळे
पण आज ते मला वाटतं बऱ्याच दुसऱ्या एका घरगुती कामामध्ये अडकलेले आहेत. पण सोमवारपासून त्यांची, ते म्हणाले मी सोमवारपासून सोमवारपासून ते येत आहेत वगैरे.
प्रवेश करून घ्या
आणि दुसरे म्हणजे सांगायला हरकत नाही की भारतातलं पहिलं स्मारक आपलं जे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांनी बहुजन पंचायत समितीचं बांधलं होतं वगैरे, त्याचीच सात माळ्याची इमारत बाबासाहेबांच्या कल्पनेतून होतोय, संकल्पनेतून होतोय. त्याचं जे काम चाललेलं आहे, मला वाटतं एवढं मोठं काम चाललेलं आहे की ते सात माळ्यात होते, अजून दहा माळे वाढवले तरी ती मजबूत इमारत ज्यांनी बनवलेली आहे, असे मोठे कॉन्ट्रॅक्टर आपले आदरणीय कांबळे साहेब, महेंद्र कांबळे साहेब हे हे सुद्धा मला वाटतं येण्याचे आपल्या आपल्या प्रवेश करतायत.
कुठे?
हे सुद्धा कांबळे साहेबांना बोला, कांबळे साहेब आलेले आहेत, कांबळे साहेब आलेले आहेत,
हो पुढे या.
शुभेच्छा द्या,
कांबळे साहेब आलेले आहेत, ते
साहेबांचा
शुभेच्छा द्या.
सुद्धा
साहेबांचा सत्कार करून टाका ना.
हा ते सुद्धा प्रवेश करतायत.
ठिकाणी
ही अशी आनंदाची बातमी आहे.
या ठिकाणी आता शेवटी आपल्याला आपले सरसेनानी मार्गदर्शन करतील. नाही बोलत.
नाही सर बोलतो.
महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज आणि या संविधानाचे रचिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांच्या विचारांना आणि त्यांच्या प्रतिमांना त्रिवार वंदन करून आज या इथे आज छोटेखानी आपण कार्यक्रम घेतला आणि खास मी मुंबई प्रदेशने अत्यंत मेहनत केलेली आहे, त्याबद्दल मी त्या सर्वांचा मुंबई अध्यक्षासहित सर्वांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर या इथं या इथं आज आपल्या सर्वत्र आहेत, पण आज मला आनंद वाटतो की आमच्या ए पी एम सी मार्केटचे पारदुले जी आहेत, त्याचबरोबर खास वाशी वाशीचे आम्ही आपल्या कामगार सेनेचे अध्यक्ष शंकरदादा आहेत, त्यांची संपूर्ण टीम आहे, सर्व जाती धर्माचे लोक आज आपल्याबरोबर इथे जमलेले आहेत. आणि आज हे मुंबईचं हे पूर्ण आणि हे आपल्या पक्षाचं सुद्धा हेड ऑफिस असल्यामुळं अत्यंत चांगल्या ठिकाणी आपण आज एक चालू करतोय. येणाऱ्या इलेक्शनमध्ये इथून अनेक गोष्टी घडणार आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की हे ऑफिस आता नव्यानं ओपन केलं, या ऑफिसमुळं या पक्षाच्या भावी पक्षाचं जे भावी आयुष्य आहे ते उज्ज्वल होईल याबद्दल मला ठीक आहे, हे पक्षाचं भविष्य उज्ज्वल होईल म्हणजे तुमचं पण भविष्य उज्ज्वल होईल असं लक्षात घ्या, नाही तर पक्षाचं होईल आमचं काय होईल असं व्हायला नको. तर त्यामुळे तुम्हाला सर्वांचं भविष्य उज्ज्वल होईल आपल्याला मला शंका नाही. आणि आपण जोरात कामकाज कराल. या ऑफिसमध्ये इलेक्शन नंतर नगरसेवक सुद्धा येऊन बसतील ही मी अपेक्षा रिपब्लिकन सेनेची मुंबईची आहे. त्याचबरोबर या इथं ज्यांनी ज्यांनी सर्व सहकार्य केलं त्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. खास करून आमच्या बहुजन पंचायत समिती कळत न कळत मला भरपूर तुम्हाला सहकार्य केलेलं आहे, ते मला माहित आहे. तर त्यामुळं त्या संपूर्ण कार्यकारिणीचे, त्याचबरोबर आमच्या पंचायत समितीचे आणि त्याचबरोबर याच्या पुढेही तुम्हाला सहकार्य लागले तर आमचे कॉन्ट्रॅक्टर कांबळे आहेत, ते सुद्धा तुम्हाला सहकार्य करतील. आणि आज इथे हा गोड कार्यक्रम इथे अत्यंत सुंदर पद्धतीने तुम्ही आयोजित केला, त्याबद्दल मुंबईच्या सर्व कमिटीचं, खास करून इथे युवाचे पण आमचे अध्यक्ष आहेत आमच्या म्हणजे बाबासाहेब गायकवाड, त्याचबरोबर आमच्या विद्यार्थी सेनेचे आमचे आकाश आशिष गाडे आणि सर्वच कार्यकर्त्यांचं मी मनापासून इथे स्वागत करतो आणि अशीच एकत्र एक जिद्दीनं कामाला लागा एवढंच विनंती करतो. धन्यवाद. Jay bhim, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन सेनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सरसेनानी आनंदराज साहेब आगे बढ़ो.
विजय हम तुम्हारे साथ हैं.
त्याला अर्धाच का?
मुंबई प्रदेश कार्यालयामध्ये आज दिनांक रोजी दक्षिण मध्य मुंबई महिला विभागाच्या वतीने माननीय दीपाली पवार यांची एकशे सत्त्याण्णव वार्ड अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आणि या नियुक्ती खास आनंदराजजी आंबेडकर सर यांच्या आदेशाने झालेली, त्यांच्या उपस्थित झालेली आहे. आणि मुंबईचे आमचे अध्यक्ष प्रकाश भाऊ खंडागळे यांनी या दीपाली पवार यांचं स्वागत केलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत की चांगल्या पक्षाचं कामकाज करावं.
शुभेच्छा दिली.
दुसरा म्हणजे त्याच एकशे सत्त्याण्णव नऊ एकशे सत्त्याण्णव वार्ड क्रमांक वरळी येथील जनरल सेक्रेटरी महिला विभाग म्हणून नियती चेतन साळुंके, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक चेतन साळुंके त्यांचे ते मिसेस आहेत, धना लांडगे आहेत, चेअरमन आहेत एका सोसायटीच्या, हाऊसिंग सोसायटी, आणि त्यांची जनरल सेक्रेटरी म्हणून नियुक्ती झालेली आहे. आणि ह्या कार्यक्रमाला मुंबई प्रदेशचे आमचे उपाध्यक्ष रोकडे सर, की ज्याने वरळी विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये निवडणूक लढवली आणि रिपब्लिकन सेनेचा एक बुलंद आवाज म्हणून जरी अपयश आला तरी तिथे चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं. ते उपस्थित आहेत. आमचे युवा नेते मुंबई युवा आघाडीचे अध्यक्ष गायकवाडजी, तसेच बाबा गायकवाड आणि आमचे राष्ट्रीय महासचिव बावधनकर सर उपस्थित उपस्थित आहेत.
आवाज अरे मला कुठे मदत होतो.
आणि विशेष म्हणजे हा सर्व प्रयत्न जो आहे किंवा आमचे जे जिल्हाध्यक्ष आणि लढाऊ जे आनंदराज आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सदैव अगदी सक्रिय असलेले आमचे भगवानदादा साळवी यांचा हा प्रयत्न आहे. आणि या कार्यक्रमाला मुंबईचे आमचे महासचिव आमचे ताबे गुरुजी उपस्थित आहेत, बऱ्याचशा महिला आहेत आणि या सर्वांच्या वतीने या दोन्ही महिला पदाधिकाऱ्यांना आज अधिकारपत्र दिलेलं आहे. त्याचं त्यांनी सोनं करावं आणि बाबासाहेबांच्या चळवळीला योगदान जास्तीत जास्त आर्थिक, शारीरिक, मानसिक द्यावं. namobudhay. जय.